भगिनींचं मी या ठिकाणी स्वागत करतो. अत्यंत जोशामध्ये घोषणा देत उत्साह वाढवण्यासाठी आपल्या उपोषणकर्त्यांचा या आमच्या भगिनी या ठिकाणी आलेले आहेत. सगळ्यांसमोर या, समोर या. आमच्या चिमुकल्या लहानग्या सुद्धा त्यांच्यासोबत आलेले आहेत. आमच्या भगिनी सगळ्या ओबीसी भगिनींचं मी या ठिकाणी उपोषणकर्त्यांच्या वतीनं, संयोजकांच्या वतीनं स्वागत करतो. अत्यंत जोशामध्ये, तुमच्या या जोशामुळे नक्कीच 100 हत्तींचं बळ. आज 8 दिवस झाले यांच्या पोटात अन्नाचा दाणा नाही, पण तुमच्या घोषणा ऐकून त्यांच्या अंगात बळ आलेलं आहे. आपले बाबासाहेब बटुळे मामा असतील, ॲडव्होकेट मंगेश ससाने असतील, संतोष विरकर असतील, शरद राठोड असतील, विठ्ठल तळेकर असतील, यांचा उत्साह वाढवण्यासाठी तुम्ही आलात. परत एकदा आपण सगळ्यांनी एकदा जोरदार घोषणा द्या. एकच पर्व, एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. बाबासाहेब बटुळे आगे बढ़ो, mangeshsasane आगे बढ़ो, संतोष विरकर आगे बढ़ो, बाळासाहेब दत्ते आगे बढ़ो, शरद राठोड आगे बढ़ो, विठ्ठल तळेकर आगे बढ़ो. या ठिकाणी अंबड येथून आपले बांधव, ओबीसी बांधव या ठिकाणी रॅली घेऊन अंबड शहर बंद करून मोठ्या संख्येनं सगळे ओबीसी बांधव या ठिकाणी आलेला आहे. आपल्या उपोषणकर्त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
या ठिकाणी आंतरवाली सराटी येथून आलेल्या सर्व महिला भगिनी यांना मी विनंती करतो की त्यांनी एका बाजूला यावं आणि ज्या महिला आपल्याला इथं बोलणार आहेत त्यांनी एक दोन मुलींनी महिलांनी यापुढे यायचंय. त्याचबरोबर सगळे यशस्वी करणारे सगळे इथले हे ओबीसी बांधव अंबडचे आज अंबड बंद करून पडत्या पावसामध्ये आपल्या या दोन्ही उपोषणांना भेटी देण्यासाठी आलेले आहेत. मी अंबड शहरातील सर्व ओबीसी बांधवांचे अत्यंत उत्साहाने आणि तितक्याच विनम्रतेने त्यांचे या ठिकाणी स्वागत करतो. आपला आवाज जरा अंतरवालीमध्ये गेला पाहिजे, त्या पद्धतीने आपल्याला सगळ्याला घोषणा द्यायच्यात. एकच पर्व, एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, जो ओबीसी हित की बात करेगा, जो ओबीसी हित की बात करेगा. mangeshsasane तुम आगे बढ़ो, पटोळे मामा तुम आगे बढ़ो, बाळासाहेब जी दखने तुम आगे बढ़ो, शरद भैया राठौर तुम आगे बढ़ो, विठ्ठल तळेकर तुम आगे बढ़ो, संतोष विरकर तुम आगे बढ़ो. आपल्या सर्व अंबडवासियांना या गोष्टीची जाणीव असली पाहिजे की आपल्या ओबीसीच्या ताटातलं जे काही ओबीसीचं आरक्षण हिसकवण्यासाठीचा जो प्रयत्न मागील एक वर्षापासून होतोय. वकील साहेब, आम्ही अंबडला एक मोर्चा काढला होता, सगळे अंबड तालुक्यातले लोक होते. त्यावेळेस आम्ही एक संकल्प केला होता, इथं सगळेजण आहेत, आता एक दोघांचे नाव घेतले तर अडचण होईल, पण आम्ही सगळे अंबड तालुकावासी त्या मोर्चामध्ये म्हटलो होतो की जिथे आगटी पेटली आहे त्या अंतरवाली सराटीतच आम्ही आगटी विझून दाखवणार. आणि त्यामुळेच हे जे उपोषण आज आपल्यामध्ये बसलेले आहे, आपण अंतरवाली सराटीत मागच्या 8 दिवसापासून बसलोय. अंतरवालीत येणाऱ्या प्रत्येक माणसाला दिसतंय की अंतरवाली सराटीमध्ये सुद्धा ओबीसी बांधव तितक्याच ताकदीने बसलेत आणि ओबीसी रहिवासी बाळासाहेब दखणे यांच्या सकट बसलेले आहेत. आणि म्हणून मी या ठिकाणी अंबडमधून आलेल्या सक्रिय पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी बोलावं, त्यानंतर आपल्या अंतरवाली येथील महिला बोलतील आणि मग आपण उपोषणकर्त्यांकडे देऊ.